संत तुकाराम साखर कारखाना आदरणीय नानासाहेब नवले यांच्या नेतृत्वामध्ये गेले 25-27 वर्षापासून सुरळीतपणानं सुरू आहे. त्या कारखान्याचे संस्थापक आदरणीय नाना आहेत आणि आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असेल, तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, फडणवीस साहेब असतील, हे सर्वजण एकत्रितपणानं या कारखान्याला आजपर्यंत मदत करण्याच्या भूमिकेतनं आपल्याला पाहायला मिळाले आहेत. कारखाना चालला पाहिजे, टिकला पाहिजे, वाढला पाहिजे आणि शेतकऱ्यांना देखील योग्य तो भाव मिळाला पाहिजे, त्यांना सन्मान मिळाला पाहिजे. ही सर्वच पदाधिकाऱ्यांची किंवा प्रमुख नेत्यांची त्या ठिकाणी भावना आम्हाला आज पाहायला मिळाली. निवडणुकीच्या प्रक्रियेतून पुढे जात असताना ही निवडणूक बिनविरोध झाली पाहिजे अशी सर्व सन्मान्य सदस्यांची त्या ठिकाणी भावना त्यांनी व्यक्त केल्या. परंतु निवडणूक बिनविरोध होत असताना मी माझी व्यक्तिगत भूमिका त्या ठिकाणी मांडली की गेले 10, 15, 20 वर्ष, 25 वर्ष जे सातत्यानं संचालक म्हणून त्या कमिटीवरती किंवा त्या कारखान्यावरती काम पाहत आहेत त्या सर्वांना आपण थांबवलं पाहिजे आणि नव्यांना संधी मिळाली पाहिजे. पण नानांच्या नेतृत्वात नाना त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून कायम असतील, संस्थापक आहेत, त्यांच्या नेतृत्वात सर्व नवीन उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळावी अशी मी भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. परंतु खासदार श्रीरामप्पांनी सांगितलं की नवे जुने अशा पद्धतीनं सुद्धा जर उद्या आपल्याला एकत्रितपणानं कुठली भूमिका घ्यायची वेळ आली तर आपण त्या बाबतीत देखील सर्वांनी सकारात्मकता दाखवली पाहिजे. माझा व्यक्तिगत कुणालाही विरोध नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे की मावळ तालुक्यात माझ्या पक्षाला ज्या पूर्वी 2019ला जागा होत्या त्या जागा आज मला मिळाल्या पाहिजे. त्या जागेवरती आमचा अधिकार आहे, आम्ही तिथं तेवढ्या जागा मिळाल्या तर आमची बिनविरोध करण्यामध्ये कुठलीच ना नसणार आहे. तशाच पद्धतीनं मुळशी असेल किंवा हवेली असेल, खेड असेल, त्या त्या मतदारसंघातील आमदार किंवा तिथले प्रमुख प्रतिनिधी जे आहेत त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे. निवडणूक बिनविरोध करताना नवे जुने करायचे का नव्यांना संधी द्यायची हा भाग अजून पुढचा असेल, परंतु मी फॉर्म भरला आहे तो निवडणूक लढण्याच्या दृष्टीने भरला आहे. जर बिनविरोध होत असेल तर माझी नक्कीच माघारी असेल आणि माझ्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली तर मला आनंद असेल.